सध्या शाळेत नापास झालेल्या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक चिमुकला परीक्षेत तर नापास झाला होता, त्याला टेन्शन देखील आलं होतं. मात्र हे टेन्शन क्षणात कसं काय दूर झालं तुम्हीच पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील पोट धरून हसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं ह्या व्हिडिओमध्ये असं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मुलं ही देवाघरची फुलं असं आपण नेहमी म्हणत असतो, कारण ते नेहमी खरं बोलत असतात. सोशल मीडियावरती रोज अनेक व्हिडिओ viral होत असतात. त्यात लहान मुलांचे व्हिडिओ लोकांना फार आवडत असतात. त्यांचा निरागसपणा सगळ्यांनाच भावत असतो. अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालताना पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाहीये. सगळीच लहान मुलं अभ्यास न करण्यासाठी नेहमीच टाळाटाळ करीत असतात. मात्र हा चिमुकला तर परीक्षेत नापास झालाय आणि यावेळी सुरुवातीला त्याला आलं होतं टेन्शन. मात्र हे टेन्शन क्षणात कसं काय दूर झालं तुम्हीच पहा. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यातील निरागसता आपण कायमच अनुभवत असतो. सध्या अशाच एका चिमुकल्याची नेटकऱ्यांमध्ये चांगली चर्चा रंगलेली आहे. परीक्षेत नापास झाल्यानंतर त्यानं आपल्या भावना कशा व्यक्त केलेल्या आहेत तुम्हीच पहा. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक लहानगा मुलगा आपण परीक्षेत नापास झाल्याचं सांगताना दिसतोय.
वाली बात ये है, मिड टर्म पेपर में ना मैं फेल हो गया यार, उसमें तो नंबर था और नूरलैन भी फेल हो गया ना
जी।
यार। यार क्या करे यार, हम तो फेल हो गए। पहले तो मुझे टेंशन था यार, टेंशन थोड़ी कम हो गया। आपको पता है क्यों कम हो गया है? ये दोनों भी फेल हो गए यार, इसलिए मेरी टेंशन थोड़ा कम हो गया है।
नापास झाल्याने मला टेन्शन आलं होतं, पण माझा मित्र लुलन देखील नापास झालेला आहे, त्यामुळे आता माझं थोडंफार टेन्शन कमी झालं असं तो मुलगा व्हिडिओमध्ये बोलतोय. म्हणजेच त्या मुलाला स्वतः नापास झाल्याच्या दुःखापेक्षा मित्र नापास झाल्याचा जास्त आनंद झालेला आहे. हा व्हिडिओ कधी आणि कुठे काढण्यात आला याची मात्र माहिती मिळू शकलेली नाही. मात्र सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. त्याची बोलण्याची शैली ऐकून देखील तुम्हाला हसू आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती हर्ष या एक्स अकाउंटवरून पोस्ट केलेला आहे आणि या व्हिडिओला मैत्री असावी तर अशी असं कॅप्शन देखील देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ पाहून युजर्सनी अनेक कमेंट्स देखील केलेले आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, हो भाऊ, माझ्या मित्रालाही कमी मार्क मिळाल्यावर माझं टेन्शन थोडं कमी झालं होतं. तर दुसऱ्या एका युजर्सने म्हटलेलं आहे, आपली शिक्षण पद्धती बदलावी लागेल, इतक्या लहान वयात आपण शिक्षणाचा दबाव आणू नये. तर एका युजर्सने म्हटलेलं आहे, सगळ्यासोबत हेच घडत असतं शाळेत असताना, अशी प्रतिक्रिया देखील नेटकरी करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि या चिमुकल्यासाठी एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. तसेच हे आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.